अटलबिहारी वाजपेयी यांची राजकीय कारकीर्द शब्दबद्ध केलेल्या अटलजी या पुस्तकाचे लेखक आणि पत्रकार सारंग दर्शने आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सारंगजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. अटलजींच्या रूपानं एक बहुआयामी व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलेलं आहे. त्यांचे जे वेगवेगळे पैलू होते, ते उत्तम वक्ते होते, उत्कृष्ट संसदपटू होते, कवी मनाचे साहित्यिक होते. एकंदर या पैलूंविषयी काय सांगता येईल आपल्याला?
अटलजी खरं तर कोण नव्हते असा प्रश्न आहे. म्हणजे अटलजी उत्तम वक्ते होते, उत्तम संघटक होते, उत्तम कवी होते, उत्तम लेखक होते, राजकारणात येण्याच्या आधी उत्तम धडाडीचे असे पत्रकार होते, संसदपटू तर कसलेले होतेच होते. अटलजींनी या सगळ्या भूमिका आयुष्यभर अतिशय नेकीनं केल्या, प्रामाणिकपणे केल्या. आणि याहीपेक्षा अटलजी खूप मोठे मोठा माणूस होता. व्यक्ती म्हणून अटलजी खूप मोठे होते.
हम्म
त्यांच्या हृदयातली सहिष्णुता, त्यांचं लोकांबद्दल असणारं प्रेम, त्यांची प्रामाणिकता, त्यांचं राष्ट्रप्रेम, त्यांना लोकांच्या हितासाठी सतत झगडण्याची असलेली त्यांची आतली उर्मी, हे सगळे गुण अटलजींमध्ये इतके भरले होते की आज जवळपास अटलजी गेले तेरा चौदा वर्ष राजकारणात सक्रिय नाही आहेत, तरीसुद्धा आज देशभर जी दुःखाची लाट पसरली आहे त्याच्यावरून लोकांच्या मनामध्ये अटलजींचं स्थान किती अढळ होतं हे आपल्याला दिसतं.
हम्म
तर संसदपटू म्हणून त्यांची कारकीर्द अगदी लवकर सुरू झाली. ऐन तारुण्यात ते खासदार झाले आणि ती प्रदीर्घ काळ चालली. तर संसदेतल्या सगळ्या प्रथा परंपरा टिकवणं, संसदेमध्ये विरोधकांवरती हल्ला चढवताना सुद्धा संस्कृती टिकवणं, त्यातला हल्ल्याची पातळी न सोडणं, हे अटलजींकडून शिकण्यासारखं आहे.
हम्म
आता कवी म्हणून अटलजी मोठे होते, राजकीय नेते तर होतेच, पण एक मी तुम्हाला छोटीशी आठवण सांगतो की आसाममध्ये एकदा दंगली झाल्या होत्या आणि त्या दंगलीमध्ये अटलजी भेटायला लोकांना गेले होते.
हम्म
तर एका दहा अकरा वर्षाचा मुलगा, शाळेतला शाळकरी मुलगा, हा पोलीस गोळीबारामध्ये तिथे ठार झाला होता.
हम्म
तर अटलजींनी आग्रह धरला की मला त्याच्या आईवडिलांना भेटायचंय.
बरं,
सगळे पोलीस आणि इतर लोक म्हणत होते की तुम्ही जाऊ नका, कारण धोका आहे, वातावरण तापलेलं होतं, प्रक्षुब्ध वातावरण होतं, तापलेलं होतं.
प्रक्षुब्ध आहे वातावरण, बरोबर.
अटलजींनी कोणाचंही ऐकलं नाही आणि अटलजी त्या खेड्यात त्या झोपडीमध्ये गेले, त्या आईवडिलांना भेटले.
हम्म
तो मुलगा गेल्याचं दुःख त्यांच्या मनात इतकं रुतून बसलं होतं की काही काळाने त्याच्यावरती अटलजींची एक सुंदर कविता झाली.
बरं.
हा अटलजींचा सगळा वेगळेपणा होता वेगळेपणा होता. म्हणजे नेता असताना सुद्धा आतली संवेदनशीलता टिकवणं, जपणं, ती शेवटपर्यंत न हरपणं, हे अटलजींचं वेगळेपण होतं.
हम्म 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 वक्तृत्वाचे वेगवेगळे प्रकार त्यांनी मला वाटतं आणखीन ते पैलू त्यांचे वेगवेगळे होते वक्तृत्वाचे सुद्धा, नाही का?
वक्तृत्व तर अटलजींच्या वक्तृत्वाची गंमत काय होती की अटलजी संसदपटू म्हणून संसदेतलं त्यांचं वक्तृत्व हे अतिशय तेज, तिखट हल्ला करणारं. म्हणजे त्यांनी संसदेमध्ये हल्ला करताना पंडित नेहरूंपासून इंदिरा गांधींपर्यंत आणि पुढे राजीव गांधींपर्यंत कोणालाही सोडलं नाही.
बरोबर.
म्हणजे जे काही मुद्दे होते त्या मुद्द्यांवरती हल्ला करताना ते टीका करायचे.
हम्म
पण त्याच वेळेला त्यांच्याशी व्यक्तिगत संबंध या सगळ्या नेत्यांशी किंवा सर्वच पक्षाच्या सर्व नेत्यांशी अटलजींच्या इतके सौहार्दपूर्ण संबंध असलेला नेता स्वातंत्र्यानंतर दुसरा झाला नाही.
बर.
आणि अटलजींच्या वक्तृत्वाचं एक दुसरं रूप म्हणजे जाहीर सभांमधलं होतं.
हम्म.
अटलजी जाहीर सभांमध्ये एकदा बोलायला लागले की लाखो लोकांना ते खिळवून ठेवायचे. त्यांच्या मध्ये मध्ये कविता, त्यांची विनोदबुद्धी अतिशय सुंदर होती. आणि विनोदबुद्धीचं तुम्हाला एक उदाहरण सांगायचं तर अटलजींचा ज्या वेळेला पराभव झाला चौऱ्याऐंशी साली माधवराव शिंदे यांनी त्यांचा पराभव केला ग्वाल्हेरमध्ये, त्यानंतर अटलजी जिथे ते देशात जायचे सभा घ्यायला तिथे गर्दी व्हायची अटलजींना बघायला. तर अटलजी असं म्हणायचे की हारा हुआ अटल कैसा दिखता है ये देखने के लिए आप आए हो. म्हणजे हा त्यांचा स्वतःच्या पराभवाकडे सुद्धा एक खिलाडू वृत्तीने पाहण्याची त्यांची दृष्टी, असं अटलजींचं फार मनोहारी व्यक्तिमत्व होतं.
हजरजबाबीपणा सुद्धा होता त्यांच्याकडे नाही का?
हजरजबाबीपणा होता आणि त्या हजरजबाबीपणाचे त्यांच्या हजरजबाबीपणाचे फटके हे लोकसभेमध्ये आणि संसदेमध्ये अनेकांना अने अनेकांना खावे लागले होते.
अनेकांनी खाल्लेले आहेत.
आणि अटलजींचं म्हणजे पंडित नेहरूंना अटलजींचं कौतुक होतं आणि संसदपटू म्हणून अटलजींकडे ते पाहत असत. ते असं म्हणायचे की हा हा नेता कदाचित पुढे आणखीन याला राजकीय भवितव्य उज्ज्वल आहे.
बरोबर.
पण चीन प्रश्नावरती अटलजींनी संसदेमध्ये पंडित नेहरूंवरती जितकी तिखट टीका केली तितकी तिखट टीका कोणीच केली नव्हती.
अगदी.
शास्त्रीजींनी सुद्धा ताशकंद कराराची ज्यावेळेला मान्यता दिली ताशकंद करार, तेव्हाही अटलजींनी खूप टीका केली. त्याच्यानंतर शास्त्रीजी लगेच गेले दोन दिवसांनी, पण त्यावेळेला शास्त्रीजींच्या बद्दल बोलताना अटलजींचं एक वेगळं रूप दिसलं.
हम्म हम्म.
हेच आपल्याला नंतर इंदिरा गांधी, राजीव गांधींच्या वेळेला सुद्धा अटलजींचं वेगळं रूप दिसलं की हा विरोधक होता आपला, पण त्याचे चांगले गुण कोणते होते, त्याचं त्या क्षणी कौतुक करणं आणि तो गेल्यानंतर आपण काय हरवलंय
अगदी अगदी. हम्म. विशेष करून बांगलादेश मुक्तीच्या वेळी त्यांनी जे इंदिरा गांधींचं वर्णन केलं होतं.
म्हटलं नाही. काय बांगलादेशच्या युद्धाच्या वेळेला इंदिरा गांधींचं वर्णन त्यांनी दुर्गा असं केलं असा समज आहे, पण अटलजींनी तसं त्यांचं दुर्गा असं वर्णन केलं नव्हतं.
हम्म. बरं.
अटलजींनी अनेकदा नंतर खुलासा केला की मी त्यांना दुर्गा नव्हतो म्हणालो, मी त्यांना पाठिंबा दिला होता बांगलादेश युद्धाच्या वेळेला, पण मी दुर्गा नव्हतो म्हणलो.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
पण ही दंतकथा अटलजींच्या नावावरती खपवली गेली, ती रूढ झाली आणि मग अटलजी पण नंतर ते खुलासे करण्याच्या फंदात फारसे पडले नाहीत.
खपवली गेली. हम्म.
अटलजींचं सगळं वेगळे पण असं होतं ना की अटलजींच्या व्यक्तिमत्वामध्ये सहिष्णुता ही ओतप्रोत भरलेली होती.
बरोबर.
आणि त्या सहिष्णुता भारतासारख्या इतक्या मोठ्या खंडप्राय देशामधला लोकशाही राजवट चालवायची तर अशी सहिष्णुता आवश्यक असते.
अगदी.
विरोधकांबद्दल आदर लागतो, विरोधकांची.
हम्म हम्म.
आता आणीबाणीसारखा प्रसंग, आणीबाणी हे एक मोठं भारतावर आलेलं संकट होतं आणि ते कशामुळे आलं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म.
पण आणीबाणी संपल्यानंतर ज्यावेळेला अटलबिहारी वाजपेयी परराष्ट्रमंत्री झाले आणि ज्या दिवशी ते पहिल्यांदा त्यांच्या कार्यालयात गेले परराष्ट्र परराष्ट्र खात्याच्या, त्यावेळेला त्यांना समोरची भिंत ओकीबोकी दिसली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी पटकन अधिकाऱ्यांना विचारलं की इथे पंडितजींची तस्वीर होती ती कुठे गेली?
हम्म.
तर लोकांना असं वाटलं होतं की आता सत्ता बदलल्यावर पंडितजींचं काढलं तरी यांना ठीक आहे म्हणजे, पण अटलजींनी आग्रहाने ती तसबीर परत लावायला लागली. हे जे औदार्य लागतं ते ते फार महत्वाचं असतं.
उदार मतवाद आपण म्हणतो त्याला.
हा उदारता फार महत्वाची असते.
अगदी त्या स्वातंत्र्य सैनिक ते पंतप्रधान पद हा जो त्यांचा एक प्रदीर्घ असा टप्पा होता कारकिर्दीचा, या कारकिर्दीचं जर विश्लेषण करायचं झालं तर त्यातल्या कुठल्या महत्त्वाच्या पैलूंविषयी आपल्याला सांगता येईल?
अटलजी अगदी लहान असताना बटेश्वरला जो सत्याग्रह झाला होता त्या सत्याग्रहामध्ये सहभागी झाले होते आणि त्याबद्दल त्यांना काही दिवसांचा कारावास झाला होता.
हम्म. अच्छा,
पण दुर्दैवाने त्यांच्या कारावासाबद्दल काही वर्षांनी वाद निर्माण करण्यात आला. त्याच्याकडे पण अटलजींनी अटलजींना दुःख झालं त्याचं, पण त्या त्या वाद त्यांनी वाढवला नाही. ते स्वातंत्र्य सैनिक होतेच.
बरोबर.
त्यानंतरच्या काळामध्ये अटलजी राजकारणामध्ये आल्यानंतर त्यांना प्रदीर्घ काळ हे विरोधी राजकारण करावं लागलं. सत्ता दिसली सत्याहत्तर साली ती अतिशय थोडा काळ, ते सरकार पडलं, आपल्याला माहिती आहे मोरारजीभाई देसाईंचं गव्हर्नमेंट सरकार पडलं. त्याच्यानंतर अटलजी ज्या वेळेला पंतप्रधान झाले त्या काळापर्यंत अटलजींची सगळी राजकीय कारकीर्द ही विरोधी पक्षामध्ये घडली आणि इतका प्रदीर्घ काळ आपली तत्वनिष्ठा जपून विरोधी राजकारण करणं ही सोपी गोष्ट नसते, फार अवघड असते, ती परीक्षा घेणारी असते. त्या सत्वपरीक्षेला अटलजी उतरले याचं कारण जी तत्व त्यांना लहानपणापासून ते शिकले होते, अंगीकारली होती, संघाच्या शाखेत असेल किंवा नंतर जनसंघाचं काम करताना, ती तत्व त्यांना अतिशय प्रिय होती आणि ती तत्व सोडण्याचा काही प्रश्नच नव्हता. त्यामुळे विरोधी राजकारण करताना सुद्धा ते आनंदाने राजकारण त्यांनी केलं. जनसंघासारखा पक्ष त्यांनी इतका दीर्घकाळ उभा केला, मोठा केला. अटलजी राजकारणात आल्यानंतर पहिल्यांदा श्यामाप्रसाद मुखर्जींचा संशयास्पद मृत्यू झाला.
बरं,
त्यानंतर दुसरे अध्यक्ष पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा असाच संशयास्पद मृत्यू झाला. हे दोन मोठे नेते गेल्यानंतर अटलजींच्या खांद्यावरती पक्ष उभारणीचं फार मोठी जबाबदारी पडली होती, पण ती त्यांनी पेलली. इतकंच नाही तर सत्याहत्तरचं सरकार गेल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा जन्म झाला त्या भारतीय जनता जनता पक्षाची सुद्धा निगराणी ही अटलजींनी केली. आज भारतीय जनता पक्ष सत्ताधारी आहे, पण त्यामागे अटलजींचं किंवा इतर नेत्यांचंही फार मोठं श्रेय आहे, योगदान आहे.
अगदी बरोबर. आता आपण हा टप्पा बघितला. पंतप्रधानपद त्यांच्याकडे आलं, हे पंतप्रधान ते झाले, त्यानंतरचा त्यांचा मार्ग सुद्धा खडतर होता नाही का? दोन तीन टप्पे त्याच्या त्या त्यांच्या कारकिर्दीत सुद्धा आले. तर एकंदर त्या आव्हानांचा मुकाबला त्यांनी कसा केला, की त्या कारकिर्दीविषयी नक्की काय सांगता येईल आपल्याला?
हो हो. अटलजींचं एक वेगळेपण काय होतं की अटलजींना एक माहित होतं की सत्ता बदलली किंवा सरकार बदललं म्हणजे देशाची सगळी धोरणं बदलतात असं नाही.
हम्म.
परराष्ट्र धोरण, अटलजी जेव्हा पहिल्यांदा परराष्ट्र मंत्री झाले त्यावेळेला संयुक्त राष्ट्रसंघात हिंदीत भाषण करताना अटलजींनी यासर अराफत आणि पॅलेस्टिनचा पुरस्कार केला, त्यांना पाठिंबा दिला, इस्रायलचा निषेध केला.
हे काँग्रेसच्या भूमिकेचं म्हणजे सरकारच्या भूमिकेचंच पुढे जाणं होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर अटलजी ज्या वेळेला पंतप्रधान झाले तेव्हा सुद्धा अटलजींनी आपण पाहिलं तर आर्थिक धोरण जे पी व्ही नरसिंहराव यांनी आर्थिक उदारीकरणाचं जे धोरण स्वीकारलं होतं ते अटलजींनी अतिशय जोमाने पुढे नेलं.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा त्यांनी असा विचार केला नाही की ही काँग्रेस सरकारचं आहे भूमिका, ती त्यांनी पुढे नेली.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे पी व्ही नरसिंहराव जेव्हा पंतप्रधान होते त्या काळामध्ये आपला अणुचाचणी ही काही कारणांनी पुढे पुढे गेली होती. त्याला अनेक कारणं होती. पंतप्रधानपद घेतल्यानंतर अटलजींना नरसिंहरावांनी जे निरोप दिले त्याच्यातला हा निरोप महत्वाचा होता की हे काम राहिलंय, आणि ते काम अटलजींनी मनावर घेऊन त्यांचं तेरा दिवसांचं सरकार पडलं लगेच, पण जेव्हा ते परत पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी प्राधान्याने पोखरणला ही दुसरी अणुचाचणी केली आणि ती अणुचाचणी केल्यामुळे जगाला कळलं की भारत हा अण्वस्त्र सज्ज देश आहे.
हम्म. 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 हम्म.
हे एक भारताच्या शक्तीचं ॲसर्शन होतं आणि ते अटलजींनी केलं.
हम्म.
त्यावेळेला धोका असा होता की भारताची आर्थिक परिस्थिती फार चांगली नव्हती.
हम्म.
सँक्शन्स ज्याला म्हणतात असे आर्थिक निर्बंध जगातल्या अनेक देशांकडून भारतावर, विशेषतः अमेरिकेकडून येण्याची भीती होती.
हम्म.
पण ते त्याला तोंड देण्याची तयारी अटलजींनी दाखवली, आर्थिक रिस्क घेतली ती आणि अणुस्फोट घडवून आणला, अणुस्फोट केला.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे कारगिलची जी लढाई झाली त्या कारगिलच्या युद्धामध्ये आपल्याला निर्विवाद विजय मिळाला.
हम्म.
हे सुद्धा अटलजींच्या नेतृत्वाचं एक यश होतं. पण आता अटलजी कुठे दिसतात आपल्याला, तर हे कारगिलची लढाई झाली, आपण जिंकलो, याच्यानंतर अटलजी त्या विजयाचा केवळ जय जयकार करत न बसता थोड्या दिवसांनी त्यांनी परत पाकिस्तानशी चर्चा करायची तयारी दाखवली.
हम्म.
हे राजनीतिज्ञ पण असतं, हे नेत्याचं मोठेपण असतं की आम्ही जिंकलो पण तुम्ही आमचे शेजारी आहात.
अगदी. हम्म.
कारण अटलजी म्हणायचे की आपल्याला मित्र बदलता येतात पण आपल्याला शेजारी बदलता येत नाहीत, तर पाकिस्तान आपला कायमचा शेजारी राहणार आहे, मग का पाकिस्तानशी परत संवाद सुरू केला पाहिजे, तो त्यांनी सुरू केला.
अगदी. बरोबर. अगदी तुम्ही आता जे वर्णन केलं त्याचं एका शब्दात आपण असं म्हणू शकतो की अटलबिहारी वाजपेयी हे अजातशत्रू व्यक्तिमत्व होतं. राजकारणापलीकडचे ते एक नेते होते. तुम्ही मगाशी सांगितलं अत्यंत. आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अटलबिहारी वाजपेयी साहेबांबद्दलचं अगदी छान मत आणि छान माहिती तुम्ही आम्हाला सांगितली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.